महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तरुणाचा खून केल्याची घटना रविवारी रात्री घडली. या प्रकरणी 6 जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सोमवारी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी मोठा जमाव पोलीस स्टेशनमध्ये जमला होता. अप्पर पोलीस अधीक्षक दत्तात्रय कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी जमावाला शांत केले. सोहेल हारून पटेल वय 28, राहणार आयशा कॉलनी कोपरगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. मयत सोहेलचा भाऊ शाहरुख हारून पटेल वय 25 याने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सोहेल पटेल याचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आरोपी मच्छिंद्र सोनवणे उर्फ मच्छू, स्वप्नील गायकवाड, महेश कट्टे, विकी परदेशी, योगेश जाधव उर्फ पोंग्या व विकीचा मित्र सर्व राहणार कोपरगाव यांनी घरी येऊन सोहेलला MH 15 E 4895 क्रमांकाच्या वाहनातून घेऊन गेले. कर्मवीर नगरमध्ये जावेद जमशेर शेख यांच्या शेती प्लॉटमध्ये नेऊन लाकडी दांड्याने, चाकूने, खिळे असलेल्या बांबूने मारहाण केली. यात सोहेलचा मृत्यू झाला. अशा आशयाच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खुनाच्या घटनेनंतर सोमवारी सकाळी 10:30च्या सुमारास पोलीस ठाण्यात मोठा जमाव जमला. आता आरोपीला अटक करण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी श्रीरामपूर येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक दत्तात्रय कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी 3 आरोपीला अटक केली असून उर्वरित आरोपींना लवकरच जेरबंद केले जाईल असे सांगितले. त्यानंतर जमाव पांगला. कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अवैध धंदे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला आहे. दरवेळेस अवैध धंदे करणारेच बक्कळ कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजवून तणावाची परिस्थिती निर्माण करीत आहेत. कोपरगाव शहर एकूणच गुन्हेगारीचे केंद्रच बनला की काय, शहरात कायद्याचे राज्य राहिले की नाही असा प्रश्न सध्या तरी अनेकांना पडलाय. अट्टल गुन्हेगार व टवाळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता तरी वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण 3 आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने CR number 327/2024 हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास 5 ते 6 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील 3 आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
मोठ्या संख्येने जमाव या ठिकाणी पोलीस.
सदरच्या गुन्ह्यामध्ये सर्व आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे अशी मयताच्या नातेवाईकांची मागणी होती. त्या अनुषंगाने आपण पुढील आरोपींचा शोध घेण्याचे त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांना माननीय न्यायालयात हजर केले जाईल असे आपण त्यांना आश्वासन दिल्यानंतर ते आता इथून गर्दी कमी झालेली आहे.
एक मिनिट.
कायदा सुव्यवस्था सारखी परिस्थिती आता तरी नाही आहे काही. आपण नातेवाईकांचे आरोपींना, सर्व आरोपींना आपण तात्काळ अटक करू असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी पुढचे मैतावरील अंत्यसंस्कारासाठी ते गेलेले आहेत. त्याच्यामुळे तरी आपण त्या दृष्टीने बंदोबस्त ठेवलेला आहे आणि पुढील काळजी घेत आहोत.
पासून.
काल संध्याकाळी 7च्या दरम्यान टिळकनगर येथे रहिवासी असलेले आमचे हरुणबाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, कोणता नगर, कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहित नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठेतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडे नेतात आणि तिकडे भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशन मध्ये असं झालेलं, पोलीस स्टेशनचा काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक 2 नंबर धंदेवाल्यांना मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या 2 नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण 2 नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथे रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचंय, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात हे आड्डा मूर्ख असे झालेले तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण करतात, जय श्रीराम म्हण, असे 4-5 प्रकरण झालेले आहे. आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी करायलाच पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे, याच्याबरोबर समाजाची पण आहे. समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतवणीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ, आणि तुम्ही कोपरगावातलं म्हणजे युवकांना हाताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना हाताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात, पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात. घडीत म्हणतात ते राणेंचा फोन आला, घडीत म्हणतात ते चन्याबेगचा फोन आला, घडीत काही गावातले काही पुढारी स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात. आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाहीये. आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस दाबून समजून घेतो की बाबा नको गावात वातावरण बिघडायला. आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते, युवक सर्व आले होते, ॲडिशनल SP साहेब होते, DYSP साहेब होते, यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो, 2-4 दिवसात ते तिथे कारवाई करू. 303, 303, 103, हा 103 हे कलम नवीन नियमाप्रमाणे 302चा 103 कलम झालेला आहे. ते आम्ही त्याचा खुनाचा मर्डरचा गुन्हा दाखल करतो. त्यांनी असं आश्वासन दिलं. आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं, आता यापुढे या असं काही सहन केलं जाणार नाही. त्यांच्याकडे जर 4 मुलं आहे, त्यांची बी टीम आहे, तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे. आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ.